सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. श्रावण पुत्रदा एकादशी. संतानदायिनी व आपल्या अपत्याचे कल्याण करणारी असल्यामुळे ह्या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. तर ही पुत्रदा एकादशी शुक्रवार सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. आजच्या दिवशी गोपाळकृष्णाची पूजा केली जाते व ह्या व्रताने अपत्य सौख्याचा लाभ होतो. ही पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते. श्रावण मास व पौष मास या महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीसच पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. ह्या दिवशी भगवान विष्णूंना तिळाच्या अक्षता व्हाव्यात, तांदळाच्या अक्षता या दिवशी वापरू नयेत. विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले व्हावीत. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राची किंवा श्री विष्णू सुक्ताची किंवा नारायण सुक्ताची आवर्तने करावीत. गीता पठन करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायणाय किंवा अन्य कुठलाही श्री विष्णूच्या नावाचा जप करावा. उपवास करावा. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी मात्र भात, वांगी, मसूर हे पदार्थ खाऊ नयेत. श्री बाळकृष्णासोबत शंकराची देखील पूजा करावी. तुळशीचे पूजन करून तुपाचा दिवा लावावा. तुळशीची पूजा यासाठी की सध्या भगवान विष्णूंचा निद्रेचा काळ चालू असल्यामुळे तुळशी पूजनाने आपण केलेली प्रार्थना पूर्ण होते. ही एकादशी पवित्र, पापनाशिनी व पुत्रदा असते. यासाठी एकादशीच्या आदल्या दिवशी एकभुक्त राहावे व एकादशीच्या दिवशी पहाटे स्नानादी कर्मे उरकून देवाची पूजा अर्चा करावी. रात्री जागरण, भजन, कीर्तन करावे. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण भोजन घालावे. यामुळे पापांचा नाश होऊन पुत्रादी प्राप्ती होते. राजा युधिष्ठिराने परमेश्वराला पुत्रदा एकादशीचे महात्म्य विचारले तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिराला या दिवशी विष्णू नारायणाची पूजा करण्यास सांगितले व हे व्रत कसे फलदायी आहे व या व्रतापेक्षा श्रेष्ठ असे एकही व्रत नाही असे सांगितले. त्याबद्दल त्यांनी युधिष्ठिराला कथा देखील सांगितली. ती म्हणजे भद्रावती नरेशाची सुकेतुमानाची. राजा सुकेतुमानाचा पुत्र राजा सुकेतुमानास पुत्राचे सुख नव्हते. त्याच्या राणीचे नाव शौव्या होते. सगळे ऐश्वर्य पायाशी लोळण घेत असूनही दोघे पती पत्नी पुत्रप्राप्तीसाठी दुःखी व्याकुळ होते. त्यामुळे ते समाधानी नव्हते. आपल्या वंशाला कुलदीपक हवा आहे, तो नसेल तर आपले पिंडदान कोण करेल? आपल्याला पुत्रमुख कधी पाहायला मिळेल? आपल्या वंशाला कुलदीपक मिळावा म्हणून आपल्याला काहीतरी केलेच पाहिजे, अशा विचारात राजा रात्रंदिवस मग्न असायचा.
व्यक्तीला त्याच्या गतजन्मीच्या पुण्याईमुळे पुत्रप्राप्ती होत असते. जो मनुष्य त्याच्या पुत्राचे मुख पाहतो तो किती नशीबवान म्हणून असा विचार करत राजा आणखीनच दुःखी कष्टी होत असे. या दुःखामुळे तो आत्मदहनाचा देखील विचार करतो, पण आत्मदहनासारखं भयंकर पातक दुसरं कोणतं नाही म्हणून तो देखील विचार सोडून देतो. असाच एकदा तो जंगलात जातो. तिथे सर्व पशुपक्षी आपल्या बछड्यांसह पिल्लांसह मुक्त संचार करत असताना ते पाहून तो अजून कष्टी होतो व विचार करतो की माझ्याच नशिबी हे असं कसं. बराच वेळ जातो. फिरत फिरत तो पाणी पिण्यासाठी एका तलावाजवळ येतो. त्या सरोवराभोवताली ऋषींचा आश्रम त्यास दिसतो व राजाला पाहताच एक ऋषी राजाची चौकशी करतात व तिथे येण्याचे प्रयोजन विचारतात. तेव्हा राजाचे दुःख त्या ऋषींना समजते. ऋषी मग राजांना सांगतात की ते विश्वदेव आहेत व त्या सरोवरात स्नानासाठी आले आहेत. तो दिवस पुत्रदा एकादशीचा होता. ऋषी राजास एकादशीचे व्रत करण्यास सांगतात व हे केल्यास लवकरच आपल्या घरात पाळणा हलेल असे सांगतात. तेव्हा त्यांच्या सांगण्याप्रमाणे राजा पुत्रदा एकादशीचे व्रत करतात. द्वादशीला व्रताचे उद्यापन करतात व नऊ महिन्यानंतर राजाला पुत्रप्राप्ती होते. तर माऊलींनो, अशी ही पुत्रदायिनी पुत्रदा एकादशी. जो कोणी या व्रताच्या महात्म्याचे श्रवण पठण करेल त्याला त्याच्या मृत्यूपश्चात स्वर्गात जागा मिळते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.